स्टार्ट.
स्टार्ट झालेलं आहे.
त्यांचं म्युझिक स्टार्ट.
आई आई मला जगायचं ग आई, मला हे सुंदर जग बघायचं ग आई. मला मारू नको ग आई, मला मारू नको, मला मारू नको ग आई, मला मारू नको. आई आई, अगं मी बोलते तुझी परी. परीच म्हणतेस ना तुम्हाला, पण तुला आई तरी कर समजू ग. अगं कोणी कोणाला उगाच भेटत नाही, तर ते जन्मजन्मीचे ऋणानुबंध असतात. आपलेही असे ऋणानुबंध आहेत का ग, ज्याने आपण भेटलोय आणि दुरावलोय. कालच बाबांचं आणि तुझं बोलणं चोर पोटातच ऐकलं ग. विशेषतः आज आजोबांची इच्छा नाही ना ग माझा जन्म व्हावा म्हणून. सांग नाही, सांग ना, सांग नाही, सांग ना. बाबा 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 बाबा, तुम्हाला आवडते ना हो एक माझी लाडकी पाहायला? बाबांची पोर लाडकी असतात ना हो. सांगा ना बाबा, बोला ना, सांगा ना बाबा, बोला ना. बाबा तुम्ही याला का दवाखान्यात घेऊन गेला होता हो? किती मोठमोठे मशीन्स होत्या तिथे, आणि आणि त्यात मी किती छान दिसत होते ना. सांगा ना बाबा, बोला ना, सांगा ना बाबा, बोला ना. आजी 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 आजी, तू का दिलंस गायला ते औषध? किती कडू होतं ग आजी, मला त्रास होत होता, मला गुदमरून येत होतं ग आजी खूप. आजी तू पण एक मुलगी म्हणूनच जन्माला आलीस ना ग, मग माझं स्वागत तू नाही करणार तर मग कोण करणार? सांग ना आजी, सांग ना, सांग ना आजी, सांग ना. आई आई तू का घेतलं ग ते औषध? किती कडू होतं ग आई, मला त्रास होत होता, मला गुदमरून येत होतं ग आई खूप. आई मला जन जन्माला घालून तर बघ एकदा. मी मुलगी, बहीण, पत्नी तर गुणाची आई, मग मला गर्भात मारण्याची का ग तुला गाई? सांग नाही का ग तुला गाई? सांग नाही, ई सांग ना. आई मला समजते तुझी कोंडी, तुझी घुसमट. खर्चाचं म्हणशील तर मी मुडीचा त्रास देणार नाही ना ग. मला नवीन कपडे नको, मी ताईचे जुने कपडे घालीन, ताईचे जुने दप्तर वापरीन, ताईचे जुने खेळणे खेळीन आणि मी शिकून खूप मोठी होईन आणि माझ्या हुंड्याची तयारी करेन. बाबांना जरा सुद्धा त्रास होणार नाही गाई. आई आता तूच सांग, उद्या तुम्हाला काढून टाकलं दवाखान्यात जाणार. मला मारू नको गाई, मला मारू नको आई, मला जन्माला घाल गाई, आई मला जन्माला घाल गाई, आई मला जन्माला घाल गाई.
नाहीतर पुन्हा मला
छान लिहिलं होतं. पूर्ण मुख्याध्यापकाचे कामं टाकले होते त्यामध्ये.
नुसत्या स्त्री भ्रूण हत्या थांबून काय होणार?
कोणकोणते कामं होऊ देत नाही सगळे
मुलींच्या संरक्षणाची जबाबदारी घेणार तरी कोण?
मी सांगतो मॅडम, पुढच्या वेळेला किंवा तुम्हीच करून पुन्हा आणा.
अशा वेळी अशा वेळी मला गजभाव वाटतो. या झोपलेल्या मनातला हा लढा माझा,
आम्ही नाही म्हटलं पुरावा विषय देत नाही.
हे सांगायचं, हे सांगायचं,
माझ्या अस्तित्वाचा विचारायचा आहे. माझ्यातल्या आसिफाला आणि माझ्या रे- रेणुकेला सुद्धा.
मला फोन करा. कारंजाना आर्वीवरून मला मागल्या वर्षी फोन आले, त्यांचा असाच वांदा झाला.
आजपर्यंत आपण नटलो, त्यातच आपण समाधानी आहोत का?
एका शहाण्यानं
नाही ना? अगं, आपली आत्मशक्ती हाच आपला अलंकार.
अं, काय म्हणतो,
चला तर मग मोडून टाकूया अन्याय मनगटे, काढून टाकूया अंग अलंकाराचा साज.
मूक ना मूक आणि आवाज असलेलं असं एकत्रित बसवलं.
तर आता रडायचं नाही, तर आता लढायचं.
मूक बोलतच नव्हते आणि ते फर्स्ट पण दिलं.
तर आता रडायचं नाही, तर आता लढायचं.
त्यांचा तिथंच बवाल झाला.
ऐक मुली तुला सांगते, ऐक मुली तुला सांगते, पिंजर स्वतः फडफड नकोस.
म्हटलं इथं सक्षम लोकांच्या कॉम्पिटिशन आहे, मुके बहिरे आले कुठून? नाही माझ्या शाळेत आहे. किती आहे म्हटलं, शाळा मुक्या बहिऱ्याची आहे का?
ऐक मुली तुला सांगते, पिंजर स्वतः फडफड नकोस. पेटून तू रडू नकोस, पेटून तू रडू नकोस. या जमान्यातल्या दुर्योधनाच्या अवलादीची कमी नाही, या जमान्यातल्या दुर्योधनाच्या अवलादीची कमी नाही.
आणि मग त्यांनी पहिलं देऊ नये, इथं आणा त्या वेळेला चेंज केलं. तिथेही माझ्या मागं लागले तिथंही. मग त्यांनी त्याच दिवशी निर्णय बदलून वीस वीस सेकंद बोलवलं.
वाचवायला येईल कृष्ण कोणी याची सुद्धा हमी नाही.
हो. आणि कारंजातही तसाच नाट्यछटेसाठी वाद झाला होता.
वाचवायला येईल कृष्ण कोणी याची सुद्धा हमी नाही.
विषय आला धरून म्हटलं का नाही, नाही तो सिनेमातला सिनेमातला असो का नाटकातला असो, विषय ज्वलंत आहे ना, ते परीक्षक ठरवतील, तुम्हाला अधिकार नाही आहे.
बांगड्या घातल्या माणुसकीने, अरे बांगड्या घातल्या माणुसकीने, मदतीसाठी तोडू नकोस.
मी त्याला अजून ते नाही का ते तांदळाच्या ह्याच्यात ते सरसरते ते वगैरे सगळं टाकणार होते.
ऐक मुली तुला सांगते, ऐक मुली तुला सांगते, पिंजर स्वतः फडफड नकोस, पेटून तू रडू नकोस, पेटून तू रडू नकोस.
पण त्यांनी पुढे म्हणे नाही मॅडम, हे अधिकाऱ्यांवर हे होते. म्हटलं अधिकाऱ्यांवर टीकाच नाही आहे, गव्हर्नमेंटने दिलेल्या कामांवर टीका आहे. <laughs>
समाजात आजही स्त्री भ्रूण हत्या सुरूच आहे.
आता मागच्या वर्षी आपल्या कर्मचाऱ्यांच्या क्रीडा स्पर्धेमध्ये त्या गणेश जाधवची फर्स्ट
स्त्री भ्रूण हत्या थांबवा.
छान.
आली होती, जुनी पेन्शन. तो टीकाच केली तिथं शासनावर.
छान केली.
Thank you. Bye. येते मंडळी.
तिथं कुठे शासनाची बाजू घेतली?